मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल, हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो. आज या बंजारा समाजाला तेलंगणात एसटी आहे, राजस्थानात एसटी आहे. काळकुटे साहेब, आम्ही सुद्धा एसटीच आहेत तिकडं. बंजारो वंजारो वेगळा का? माझ्या कर्नाटकमध्ये, राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यामध्ये या गोरमाटी समाजाला एसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे. हा माझा व्यक्तिगत लढा.